म्हणतास. पहिलंच सांगा मी तुमले, आपली भाषा सुद्धा येवायला पाहिजे परफेक्ट भाषा उनी तर खरे, नाहीतर नेमका असं होई जात. बड्या भाषा बरं का, आपल्याकडे चालणाऱ्या सर्व भाषा शिकाडा, पण आपला लेकरेले अहिराणी बी तिथली परफेक्ट येवायला पाहिजे. काय ना, अहिराणी उनी तर चांगलं आहे, नाही तर काय काय लोक खेडावरती सिटीज माई घ्यात बाबा, वासुदेव बाबा सिटीज माई घ्यात ना, खेडामा जी मायनं आयुष्य खर्च होईना, ज्या बापनं आयुष्य खर्च होईना त्यासना मराठीना काहीच संबंध नाही. पण पोरे आणि सुनबाई सिटी मावनात का, त्या आजीबाबा नातरेले भेटायला होणार का, या पोरे त्यातल्या सांगतात सुनबाई आणि पोरगा माडी वाई मन पोरे संगे अहिराणी नको बोलू, त्या अहिराणी शिकी जातील, मराठी बोलत जाय. आता जी मायना अख्खा आयुष्य अहिराणी माझा आयले तिला मराठी जमत नाही, पण सुनबाईले आणि पोरगाल बी नाही बोलस. मग ते नातून संगे भाऊ आताच्या दडे बस भाऊ आताच्या. मग बाबा विचारस त्या नातूले, भाऊ मी कोणाचा बाबा आहे? मग नातू सांगस मनाचा. अय रे मनाचा. पुरी भाषा ना फालुदा बनाई टाकस. म्हणून भाषा परफेक्ट आली पाहिजे. कारण आम्ही जेव्हा शिकत होतो, मी सातवीला होतो, जॉग्रफीचा पिरियड चालू होता, सातवा पिरियड, सहावा सातवा पिरियड चालू होता जॉग्रफीचा. आणि जॉग्रफीचे शिक्षक शिकवत होते, मस्त वजनात शिकवत होते सर. मराठी येत नाही याच्यावर बोलतोय मी. काय काय पोरांची फजिती काय होते, प्रत्येक गोष्ट आली पाहिजे. आता माझ्या वर्गातला सातवीतलाच विद्यार्थी तो, आता त्याला लागली टॉयलेट संडास, आता त्याला हाही सुधरे नाही, मी सरसले काय सांगू. आता पोटमाग काही उनी पण त्याला सुधरेच नाही, काय सांगा ना. पण गावना बाबा बोलत ना ते त्यांना दान मा होतं, बाबा लोकेशनी भाषा मा. म्हणून सांगतो भाषा सुद्धा परफेक्ट आली पाहिजे नाही का. हो न्यारी न्यारी म्हणतस, वावर मा जातस ना भाकर बांधतस, एक भाकर एक भाकर बांधतो आपण, आणि भाकरीवर चटणी किती बांधतो ताई? किती असते चटणी? अडीच किलो. हा, एक चम्मच किंवा दीड चम्मच, जास्त तिखट खाणार असेल तर दोन अडीच चम्मच, बरोबर आहे ना. मग भाकर एक का आणि चटणी दोन अडीच चम्मच आहे, बरोबर आहे ना. मग तसं याच्यातून आपल्याला शिकायचंय, भाकरी इतका परमार्थ करायचा आणि चटकी इतना चटणी इतका संसार करायचा आहे. पण आपण उलट कर टाकेल, आपण काय करेल, चटणी इतला परमार्थ आणि भाकर इतला संसार. आणि संसार मा इतला येडावे जायचे लोक, इतला येडावे जायचे हिशोबना बाहेर. आमना बाजूमा एक म्हातार मरावर पडेल होतं, संसारमा कितला लोक येडा व्हायला शेतस, मरावर पडेल म्हातार. दोन पोरे होतात, डॉक्टरले बोलावं, डॉक्टर साहेब आमच्या पप्पांची तब्येत सिरियस आहे, बघा ना पप्पांची तब्येत काय ते. डॉक्टर साहेबांनी टेथोस्कोप लावला, चेक केलं, नाड्या वगैरे चेक केल्या आणि त्या दोघं पोरांना सांगितलं तुमच्या पप्पांचं आज काय खरं नाही, चार पाच वाजेपर्यंत तुमचे वडील मरतील. हाही डॉक्टरनी अकरा साडे अकरा वाजायला सांग. पोरेशने मस्त बारा वाजायला जेवण करली ना, पायी पायीवर म्हणे तू समाव मी जेवण करत, तो म्हणे तू न वैगे का तू ये मग मी जेवणले जास. दोन्हीशी जेवण करली ना, म्हातारांकडे देखी राहणार, म्हातारा कवय <laughs> उनी गुचकीन घ्या पुचकी वय जाय सांगता येत नाही बा. दोन्ही पोरे बसेल होतात. बरोबर चार पाच वाजेचा टाइम दिलेला होता म्हाताऱ्याचा, पण नेमकं घडलं असं दोन अडीच वाजायलाच म्हातारा उठना आणि म्हातारा उठीशनी मध माझा असा करी दाखलं हुशार होतं. मोठा भाऊ म्हणे, मोठा भाऊ म्हणे काय मग पप्पा असं असं कराय ना, मला ते असं वाटलं ना पप्पानी इथलं बटं कुठेतरी दपाडेले झालं म्हणे. अंदाज अंदाज काय बी लावतोस लोके, इथलं बटं दपाडेले म्हणे. मोठा म्हणे नाही रे. दाखला म्हणे हो देख पप्पा घडी घडी उठी उठी असं कराय ना. मग कोठे दपाडेल होईल म्हणे दाखला आले म्हणे. मग तो दाखला सांगे मला असं वाटत पप्पा असं कराय ना आता आणि बीत मा होई म्हणे, अख्खी बीत पाट टाकी रुपया सापडणार नाही. मोठा म्हणे येडा तू तर आणि बीत पाट टाकी, पप्पा आणि बीत सांग राहता म्हणे, दोन्ही बीतडा पाट टाका रुपया सापडणार नाही. पण दलानं बंदी होय नाही मतारानं असं करा ना. मग त्या एकनं डोकं चालणं, एक काम करा डॉक्टर साहेब असले बोलावा, डॉक्टर साहेब असले काहीतरी आयडिया विचारू. डॉक्टर साहेबांना बोलवलं, डॉक्टर साहेबांना सांगितलं डॉक्टर साहेब आमचे पप्पा असे असे करतायत, काहीतरी असा पर्याय आहे का की आमचे वडील फक्त अर्ध्या मिनिटासाठी बोलले पाहिजे. डॉक्टर साहेबांनी सांगितलं तुमचे वडील अर्ध्या मिनिटासाठी बोलतील, पण त्याच्यासाठी एक इंजेक्शन द्यावं लागेल. म्हणले हरकत नाही द्या इंजेक्शन, पण कितीचं आहे? डॉक्टर साहेब म्हणले एक लाखाचं. मोठा दाखलांकडे दखे, दाखला मोठांकडे दखे. दाखला म्हणे जाऊ दे रे लाखनीकडे नको दखू रे, पप्पा इथलं सांग राय ना कितलं आहे काय शे, लाखले जाऊ दे म्हणे. एक लाख रुपया मोजिली नात मग इंजेक्शन देणं, इंजेक्शन देईन डॉक्टर चालना घ्या म्हातारा बोलका होईना अर्धा मिनिटासाठी. दोन्ही पोरे म्हणे पप्पा खोटीशे म्हणे. म्हातारा म्हणे तसं नाही रे भाऊ, तून माय घर मावतीने म्हणे बाजूने वैंजी मना पाहिन पीठ गायन गायनी लय जायला ती मागिली जात म्हणे. कितला येडापणा शाहू म्हणजे मरण टाइमले सुद्धा पीठ गायन गायनी मा जीवशे याना ती याला कवय देवनी प्राप्ती होईन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Hello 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 Vitthal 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 Vitthal.
पण माझे तुकोबाराय पुन्हा पुन्हा सांगतात भैया संसार करू नका असं नाही. आणि आमच्या प्रत्येक संतांचं मत आहे संसार करू नका असं सांगितलंच नाही. संसारी असावे असोनी नसावे.
भजन.
हा हा मला समजी राहणार ते भजन करावे भो आपला आपला मग काय करा ना भजनच करावे बुवा. विठ्ठल विठ्ठल
Hello hello Vitthal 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 Vitthal.
वांदा नाही, काय टेन्शन नका ले वै जाई इथलं वय घ्या थोडं सांसाठी काय वाय. संसारी असावे असोनी नसावे. संसार करू नका असं कोणत्या संतांनी सांगितलंय? संसार करा पण संसार करत असताना परमार्थाचा विसर पडू देऊ नका, भगवंताशी नातं जोडा असं सांगतात. पण लोकांच्या डोळ मतलब डोळे उघडतच नाही. मग अजून एक उदा- नुसत्या खुर्च्या राहणार पण असं वाट ना तिसरं महायुद्ध चालू आहे गे भाऊ.
बेकारच काम आहे भाऊ. मी म्हणतो पटत शिकेल सौर्य लोक होते भाऊ, सिटी मा जाय राय नो आज कटका कम राय म्हणतो. म्हणा बेकार जास्त सुशिक्षित ना लगीन माझी पसारा बी राजबा. असा भूतलावर कोणता प्राणी आहे की ज्याला डोकंच नाही शिबवा? हा तुम्ही एरारणीकडे का बरं किराणा म्हणजे एरार बी परसा नाही तुमले, बाकीने बाया अशा ते किराणा म्हणजे तुमना आजूबाजू मग येड्या बाया पड्या बिगर डोकान्या. काय राव ऐका, <clears throat> किडा पाडा घ्या होते ते बंद करा ते बेकार डोकं फिरायला ना असा जीव करा नो याच ना परसा दे का कळवण म्हणा दोन चार घरी इकिन निघ जाऊ. शंकर भगवंतानं आपल्या लेकराला वाचवण्यासाठी गणपतीचं शिर कापून आपल्या लेकराला बसवलं. मग गणपती बाप्पाला वाचवल्याच्या नंतर कोणाला तरी हत्तीला वाचवायचंय. मग हत्तीला कोण मुंड बसाडवईन, कोण मुंडकं बसाडवईन. मग कोण मुंडकं जरी कोणी मुंडी कोण शिर जर आता बसाडाय ते कोणले तरी बिगर डोकाना राहणं पडीन एक जीवले, बरोबर आहे की नाही? एक जीव बिगर डोकाना राहायला पाहिजे. तुम्ही म्हणा ते कोण होई बरं, तसं ते आपला माबी राहतात बिगर डोकाना. हा ते काय व्हायले माहिती आहे का, देवने ना पावबा बाबा गारा बनायला होता, जनावरे बनवाना गारा एककडे होता आणि माणसे बनवाना गारा एककडे होता चिखल. देवले अर्जन काम निमित्त उठणं पडणं, देवनं ध्यान माझ नाही राहणं. माणसे बनवाना गारा कोणता आहे आणि जनावरे बनवाना कोणता आहे. गाई गाई मग जनावरे बनवाना गारा जोडे बशी घ्या भगवान आणि त्यावरी माणूसनी मूर्ती घडाय गे. नंतर देवना ध्यान मावून आहे ते जनावरे बनवाना गारा होता झाला यांना काय ते आपला काही माणूस बनवाय घ्या, याला घड मोडणं पडी म्हणे, ती मूर्ती मोडणी पडीन, मोडायला लागणार ती मूर्ती म्हणे देवबा काय करा ना म्हणे, म्हणे काय नाही भाऊ आई जनावरे बनवाना गारा होता मला माणूस घडाय घ्या तुले, त्यामुळे मोडणं पडीन. <laughs> तो म्हणे काय नाही मोडगड करू नका म्हणे देवबा, गो गडमोड काय करू नका म्हणे, मी दिखाले माणूस सारखा दिसू पण वागसू जनावर सारखा जरा म्हणे राहू द्या. म्हणजे असा काही काही शेत ना त्यातल्या सांगेल ना गुण नाही लागत बा. तसं खरंच हा विनोद वजा करा, पण खरंच भूतलावर एक जीव असा आहे की त्याला मानच नाहीये शिरच नाहीये, सांगेल पण भजन करा विठ्ठल
ठरव
तर ऐक ना भैया, बाप म्हणून सांगितलं करा रे बापांनो साधन हरीचे जनी करणीचे करू नका. बाप म्हणलं बाप, पण माणूस जवळ जीववर येस ना तवय खाली उतरस, पहिला मग पाय पडणार. महिला मातांसाठी सांगतो, जर घरामध्ये किराणा संपला, किराणा संपल्याच्या नंतर तुम्ही लेकराला सांगा, तुमचा पोरगा दहा बारा पंधरा वर्षाचा पोरगा आहे, त्याला सांगा भाऊ आपल्या घरामध्ये किराणा संपून गेलेला आहे, तुझे पप्पा दोन चार दिवस आता किराणा करणार नाही, पगार झालेले नाहीये किंवा काही अडचणीमुळे आपण किराणा करू शकत नाही, मग काय कर, साबण संपून गेलेले एक साबण घेऊन ये, दहा रुपये घेऊन साबण घेऊन ये. पोरगा सांगत असेल मला जाणं नाही, माय सांगते भाऊ जाय रे तू पाय पडस पण दाढी धरत जाय रे म्हणा हिरो, तरी बी ऐकत नाही. मग माय सांग हो म्हणा बाप तू जाय रे, काय म्हणस माय, हो म्हणा बाप तू जाय रे. पाया पडले त्या खुर्चीच ना आवाज येत आता काय देखील अरे सत्तर दिन येले तरी दखतात नाही, काय येडापणा आहे बुवाटे. हो म्हणा बाप रे, नुसता खुर्चीच ना आवाज निकडे दकी राहणार त्या बहिणी, काय येडापणा शे भो. मी आता मागे आदिवासी लोकेच मा कीर्तन कर टाचन पडी तरी आवाज त्याच ना. हा बाकी ठेलारीच मा बी कीर्तन कर मी ठेलारी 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 ज्यासले कलकाशिवाय चित्त लागत नाही त्याच ना मा कीर्तन कर तरी सुद्धा व्यवस्थित वातावरण होतं. तुम्ही एवढी सिटी मा कीर्तनले बोलायले एक तास होई चालना तुमच्या रावण्या करा मग जाय राहणं बट. म्हणजे नेमकं कीर्तन ना दक्षिणा दिशात का तुमच्या रावण्या करा ना दक्षिणा दिशात? हा बोलू नका ना. यास ना मिठाडीतले उद्या पुरं उका चालल्या तुमने.
हॅलो, कृपया करून शांतता ठेवा, सर्वांना खुर्च्या मिळणार आहेत. इकडे सर्व कार्यक्रमाचा आपण अनादर करत आहात असं मला वाटत आहे. कृपया करून महाराजांच्या विनंतीने कृपया शांतता ठेवा, सर्वांनाच खुर्च्या मिळणार आहे. या कीर्तनाचा आनंद हा तुमचाच आनंद आहे, हे महाराजांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो. कृपया करून शांतता ठेवा.
वा वा विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पोराला जरी माईने पाठवलं तो ऐकत नसेल तर माय सांगते बेटा तुझ्या पाया पडते जाय रे, माय बापा हे माय लेका जाय रे, भाऊ दादा पाय पडस माय. मग जरी नाही ऐकस मग शेवटला पर्याय शिव्या देते माय शिव्या. हे महिला मातांचं उदाहरण. पुरुष मंडळींना सांगतो, जर रविकिरण महाराजांना एक लाख रुपये पाहिजे, राकेश दादा साहेब तुमच्याकडनं एक लाख रुपये उसने घेतले, उसनवार एक लाख रुपये मला लागायत बा, त्याच ना चेहरा पडी घ्या भाऊ का एक लाख नाही ठोकी जाई बो जाणू, वय एक नाही पाय एक नाही डायरेक्ट एक लाख रुपया. फक्त उदाहरण सांग राव दादासाहेब, घाबरू नका तुम्ही, लगे हिंमत सोडली.
एक लाख रुपये जर का मी उसनवार घ्यायचं म्हणलं, राकेश दादा साहेबांनी जर थोडं मैत्रीच्या नात्यात की महाराजांच्या नात्यात मला लाख रुपये दिले समजा, फॉर एक्झाम्पल म्हणून सांगतोय, उदाहरण म्हणून, राकेश दादा साहेबांनी मला एक लाख रुपये दिले. राकेश दादा साहेबांचं आणि माझं नातं असं होतं की राकेश दादा साहेब मला बोलताना बोलत होते, बोला ना बाबाजी, बोला ना गुरुजी, बरोबर आहे ना, आणि मी सुद्धा त्यांना दादा साहेब म्हणून बोलत होतो. पण पैसे घेतले, वायदा होता आठ दिवसाचा, दहाव्या दिवशी राकेश दादा साहेबांनी मला फोन केला, मग बाबा ते पैसे देऊन टाकाव. <clears throat> इथला दिन नाही घ्या, टाकू आठ चार दिन काढल्या मा दादासाहेब, पहिला वायदा आहे, थोडी हिंमत लावणी पडी, ठीक आहे बुवा ठीक आहे. मग आखो आठ दहा दिवस नंतर राकेश दादासना फोन येस, महाराज अरे त्या पैसा दी टाका हो. राकेश दादा साहेब इथला दिन नाही घ्या, टाकू दोन तीन दिन, दोन तीन दिन नाही चौथा दिन ले राकेश दादा साहेबच फोन येस. मग बाबा बाबावर ना महाराज, महाराज ना हो अरे त्या पैसा दी टाक रे. हाय कवय जर तुला बाबा म्हणेल बी टाया बटना नाही, तुले महाराज म्हणेल टाया बटना नाही, मग तुम्ही अवकादच तशी शे, बरोबर आहे ना? हा, माझं उदाहरण समजून घ्या. मग तसं अगोदर संतांनी पाया पडले तरी समाज ऐकत नाही. संतांनी बाप म्हणलं करा रे बापांनो साधन हरीचे जनी करणीचे करू नका, तरी समाज ऐकत नाही. मग आरे कारेवर उठा जागे वारे आता स्मरण करा पंढरीनाथा, आरे कारे एकेरी भाषा, तरी लोक ऐकत नसतील तर माझे नाथ बाबा तर जरा खाली उतरून सांगतात, काय माय गेली होती भूतापाशी हरी नाही मुखाशी अरे मुडा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आमच्या संतांची भाषा जरा रोकडा आहे. हा, जसे लोक तशी भाषा वापरलेली, जर ऐकत नसतील ना एक वेळेस पाया पडून सांगतात, ऐकत नाही बाप म्हणून सांगतात, तरी ऐकत नाही, मग आरे कारेवर उतरतस तरी बी टाया बटत नाही. मग नाथबाबांनी शिवीच घातली, काय माय गेली होती भूतापाशी अरे नाही हरी नाही मुखाशी अरे मुढा. हा, भगवंताचं चिंतन, अरे भगवंताचं नाम तुझ्या मुखातून येत नसेल तर काय माय गेली होती भूतापाशी. ऐका ना दादा, माझे संत सांगतात हे. हो, आणि काही काही लोकांना असं वाटस आम्ही चांगला महाराजांनी जिराय देतस, आणि एखादा सांगस मी ते तोंडवरच बोलणू होत्या महाराजले, बेकार ऐकाड होत्या महाराजले. अरे तू बेकार ऐकाड, पण महाराजनी मानसिकता एक महाराज म्हणणं काय, तू बेकार बोलना तुना पद्धत मग तू इज्जत लिहिली नाही, पण आमनासारखा महाराज लोक विचार असा करतस, प्रोजेक्ट जर इथलं खराब आहे तर कंपनी कितली बोगस होई भो.
आपण दुसऱ्याचा अपमान करणं सहज आहे, पण विचारी माणूस हा तळापासून विचार करतो. हो, म्हणून बोलताना सुद्धा आपण भान ठेवलं पाहिजे. आमचे संत समजवतात, पटवतात आणि जर ऐकत नसतील तर खालच्या स्तराला येऊन उभे राहतात. तसंच माझे संतांनी इथं पाया पडले, बाप म्हणलं ऐकलं नाही, आरेकारेची भाषा तेही ऐकत नाही, मग शेवटी शेवटी शिवी घातलेली, ऐकत नाही तर शिवी घातली. आणि प्रत्येक जीवाला संदेश आहे संतांचा, आपण जन्माला आलोय ना तर भगवंताच्या प्राप्तीसाठी आलोय. आणि या जन्माला जर का तुम्हाला सक्सेस करायचं असेल किंवा भैया सार्थकीला लावायचं असेल तर भगवंताशिवाय पर्याय नाही. बाकीचं करतो ना आपण, बाकीचं करतो ते करायलाच पाहिजे असं काही नाही, नाही राहिलो तरी ते होणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर का बंगला बांधता बांधता समजा किंवा कोणतंही काम करता करता आपण अचानक आपलं जर काही झालं तर ते काम तिथंच थांबतं का? अहो खासदाराचं काम असेल, खासदार जर का तिथून गेला ना, त्याचं पद गेल्याच्या नंतर कोणीतरी तिथं खासदार बनतं आणि ते पद सांभाळतं. बाकीचले आम्ही सांगताना महाराज त्र्यंबकनी वारील तरी यावं जोडेन जोडे, नाही हो महाराज येतो, पण कसं आहे ना आमनं दुकान चालवाल कोणी नाही शे. आणि मना गिरायक असा परिचय ना शेतस, वयक ना शेतस, मग माल देखील गिरायक येतस. <laughs> भाऊ तू ना जीवमा जीव शेतवलं गुण तू ना परिचय शे, तू मरानंतर काय दुकान बंद थोडी पड जाईल. एखादाला सांगू महाराज चला हो वारीले, नाही हो महाराज शक्य नाही. का बरं? असं आहे महाराज म्हणा ना, नातू दाखला आहे आणि तो मनाशिवाय राहत नाही, नातू तुनाशिवाय राहत नाही. <laughs> खरं आहे काय? बाकी ना इथला उलगेल राहतं, नातू ना बिस्किट खाय जातं, नातू काय तुनाशिवाय राहत नाही. हा आणि समजा हाव मरीच घ्या, मग नातू जगत नाही का? हा सगळा खोटा पसारा आहे दादा, कोणा वाचून कोणाचा राहत नाही. अजून सांगतो, सोपं करीश नाही. आपण किती खोट्या नियमात फसलोय ऐका. जर आपले सुतक वयनं आपला परिवार मा आपला खानदान मा कोण मरणं तर देवदवाल चालस का? अजिबात नाही, देवदवाले चालत. जर आपला खानदान मा आपले सुतक वयलशे परिवार न कोण मरेल शे, देवले नैवेद्य देवाले चालत, बरोबर आहे ना? कितला दिन? कमीत कमी तेरा दिवस, बरोबर आहे ना? हो, कमीत कमी बारा दिवस चालत नाही, तेराव्या दिवशी ते मोर वाटा मोकळ्या होतात आणि मग आपण देवपूजा करू शकतो, अशी पद्धत आहे. म्हणजे तेरा दिन लगू देवले आंघोळ घालाने नाही, देवले जेवडानं नाही, आणि एक बी दिन आपण भुके रावानं. हाय रे पद्धत, म्हणजे बडा ठेका देवनी लिहिल शे का? हा अरे घर मा कोणी मरणार ना, उलट बठ्ठा गली म्हणा ताटे येतच, काय उकाव बहीण तू दक रडी रडी तू ना जीव मजा ना घ्या, काय उकाव बहीण. अरे त्या आठ दिन मग काय काय बाया असतात, काय काय माणसाची तब्येत सुधरी जा.
हा, फक्त देवले चालत नाही. म्हणजे काय ना, आपल्याला संत सांगून गेले त्या नियमाचं उल्लंघन करून आपण वागतोय. आपण ज्या कामासाठी आलोय ते काम आपण करतच नाही. या हो, जे करायला पाहिजे ते करत नाही, नको ते करतोय आपण. अजून उदाहरण म्हणून सांगेल, भगवंताशी नातं जोडायला सांगायलो मी, भगवंताशी नातं जोडणं. हो, संत सांगतात पण आपण ऐकत नाही. थोडक्यात सांगेल मी, तुम्ही शेतात जातात, शेतात जाताना शिदोरी बांधतात, तुमच्याकडे काय म्हणतस त्याले? शिदोरीच म्हणतस का? काय म्हणतस? हा, हाव हाव खरा शब्द आहे, हाव खरा शब्द आहे. तिले न्यारी म्हणतस. काय म्हणतस? हा, अरे मुकलासले बोलता नाही राहत, या दोन तीन जणी बोलणार बिचाऱ्या, दादासाहेब तिकडे, त्या दादासाहेब, बाकीना मग भाकर, बाकीना डब्बा, बाकीना टिफिन, हाय रे टिफिन, त्याला न्यारी म्हणतात. उदाहरण सांगेल, लास्ट अँड बेस्ट उदाहरण असेल, लक्षपूर्वक ऐका. एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला, नवऱ्याला सांगते का हो धनी तुम्ही रोज बाजाराला जाता, तुम्ही रोज बाजाराला जाता, म्हणले उद्याच्या दिवशी मी जाते बाजाराला. नवरा म्हणतो बाजार करणं एवढं सोपं नाही. बाई म्हणते तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का? नवरा म्हणे बाजार करणं इतकं सोपं नाही. बाई म्हणे ऐ मला छानपणा शिकाण नका म्हणे. हा, राहतीस ना बाया बोलाले तशा काही काही, तेवढं बरं बा, कळवण्या बाया नाहीत तशा. हो, तुम्ही मला छानपणा शिकाण नका, तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकत का म्हणे. नवरा म्हणे बाजार करणं इथलं सोपं नाही, पण बाई ऐकेच नाही. हो, आणि तुमले सांगू का, पुरुष मंडळी तुमले मानचे असले बाल हाट, स्त्री हाट, जोग हाट या तीन लोकांच्या समोर हात टेकना पडस. तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट. बाल हाट, बाल हाट काय, जर समजा तुम्ही नातूला किंवा तुमच्या पोराला हात धरून चौकात फिरायला संध्याकाळी किंवा रात्री घेऊन गेलात आणि नाईट ड्रेसवर आहे, तुमच्या खिशामध्ये एक रुपयाने पोऱ्यांना द्या, जर दुकानवर पडी गे, पोरगान सांग पप्पा मला वेफरनी पुडी लिहिते, बावड्या खिसामा एक रुपया नाही घरचा लिदर बो. बाबा सांगत भाऊ मन खिसामा काहीच नाही, घर चाल, घर तर नेऊ. बाबा लिदे बरं नाही ते लोई पडसू. तुमची इच्छा नसताना तुम्हाला वेफरची पुडी घेऊन द्यावी लागते, भले दुकानवाला सोबत तुम्हाला परिचय राहू अगर नको राहू, दुकानवालाना पाय धरणार दातातून पाय पडत करते, पैसा लईच नाही देस, पण मन नातुली वेफरनी पुडी देबो पाच रुपयाने, बरोबर आहे ना? बाल हाट, स्त्री हाट. बाईने जर ठरवलं आज मला दुपारी माहेरी जायचं आहे, तुमने कितली का कापूस फुटेल राय ना, माणूस जेमतेम मजूर दुंडी दांडी लावस, अहो मजूर लाईस नाही येस, आणि बाई सांगस मन वहिनी ना फोन येलो तर मन माय तब्येत खराब आहे, मन माय सांग राहिनी, मन दिदी ना आतनं काहीतरी खावानी इच्छा आहे म्हणे, मला आजच जाणं आहे. नवरा सांगा देख दोन दिन कपाशी निंदिले, जर कपाशी फुटवले दोन दिन कपास काढिले, मजूर भेटेले जेमतेम. बाई सांगस नाही ना आजच जासू, अहो सांगस राय जाय. एखादा माणूस संताप संताप मग दोन तीन कानमा दिदेस तरी सुद्धा मन माय बुचडा बांधस नाही, एकच सांगत भाडाला पैसा दी द्या.
हा स्त्री हाट, आणि तिथं तुमले बाळान पैसा देनास पडतस, विलाज नाही. पहिलेच सांग, देवना सुद्धा शहाणपणा चालना आणि बायकोन पुढे तुमना काय चालावे. मनीषनी बाकी ना हुशारसनी करत नाही लग्न. हा म्हणजे सांगा तात्पर्य साधू बनी घ्यात बाकी ना. हो काही काही नामचिंतन मग साधू बनेले तर ते बाकी नसले भेट होत नाही, त्यामुळे राही जाते. स्त्री आठ, बाल आठ, स्त्री आठ आणि जोग आठ. एखाद्या साधूने जर ठरवलं तुमच्याकडनं त्याला दहा रुपये घ्यायचे आहेत, तुमची इच्छा नसेल तरी तो साधू तुमच्याकडनं दहा रुपये घेतो, सिद्ध करून दाखवेल. पहिले त्या साधू फिरत पेटीवाला साधा साधू बाबा साध मतलब साधाच राहत त्या, पण त्या पेटीलीच फिरत, पेटीलीच फिरणारा साधू प्रत्येकले माहित होतं की अहो साधू आपला पण काहीतरी मागीन भू मनीषीन लोकेना तोंड फिरायले. पण एक भाऊनी असं ठरायली ना, गलीमा साधू होना, हाऊ म्हणे हाऊ साधू आपला पण पैसा मागीन, पण मी बी इतला जिद्दी आहे ना, या साधूले एक रुपया द्यावा नाही आणि नाही द्याव, अरे देखू सुद्धा द्यावा नाही त्याला मनकडे. पण पद्धत काय होती म्हणे, त्यांकडे इतला राग मा देखसो ना साधूंकडे, तो साधूने आपली बिगर दखान निघ जावायला पाहिजे म्हणे. साधू उन्हा भजन करत करत यान दारमा यांकडे देखाव रागमा देखी राहता, याला असं वाटलं मी रागमा देखसो साधू पुढे निघ जाई बुवा, हाव रागमा देखी राहता. साधूनी यांकडे देखता सांगा, भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो बेटा. आत मला सांगा याला दिलदार म्हणेल नीच बनताई का? आप तो बहुत दिलदार दिखते हो बेटा. आता साधूने थोडा हस ना साधू आपला तो माणूस तो पोरगा हसा, नंतर साधू म्हणे हसा बच्चा फसा. साधू ने सांगितलं, भैया पूरा कळवण गांव घूम के आया, किसी के घर की चाय नहीं पी, पर तू बहुत दिलदार दिख रहा है बेटा, तेरे घर की चाय पीने का मन कर रहा है बेटा, तू चाय पिलाएगा? आता याला असं वाटत आपले चांगलं म्हणेले मस्त म्हणेले, ते चहा ना कप कस काय नाही म्हणा ना बुवा, या ना बाबा दुखती कप आहे, या ना बाबा वर. आता बाबाला असं तिथं बाबा बस ना, बाईल सांगा एक कप चहा ठेव, तोपर्यंत सुरू कर दिना साधू बाबाने, भैया तू बहुत भोला दिखता है बेटा, तुझे तेरे ही लोग फसाते. हा हो बाबा भाई आमना तुझी नीचे तो बाबा. आणि प्रत्येक जण वाक्य आहे हो, बराच जण सांगतात बाबा, हा हा आपलेच गद्दार नाही का. हा बराच जण सांगतात महाराज हमना भाऊ बंद पुरा नीच येतस, हमना भाऊ बंद पुरा नीच येतस. मी पुन्हा विचारलेस भाऊ अख्खा का? हा महाराज अख्खा ना अख्खा भाऊ बंद नीच येत आमना. मग तू बी ते नीचच होणार भाऊ, अख्खाच मग तू बी होणार ना. म्हणजे लोके बोलान टाइमले तोंडच नाही समावतोस.
जय श्री राधे. साधू महात्म्यानं सांगितलं, बेटा तू तो बहुत दिलदार दिख रहा है बेटा, तेरे घर की चाय पीने का मन कर रहा है. चहाला बसले, सांगायला लागले, बेटा तू बहुत भोला है, तुझे तेरे ही लोग फसाते हैं. म्हणे अहो बाबा आम नाजूजी वायबार आहे तो आम नाजूजी नीचे आणि माणसे असले फसाडणं सोपं जास्त अवघड जास्त असले. या महिला माता असले ते लगेच लगेच दोन चारशे मग अटकाय निघ जात असते. येतं भले मग गहू का बांधणार ना कोठी माना. हा या बहिणीसले फक्त इथलं सांगणं पडत, ताई तुझ्या पायाची माती उचलली आहे, तुझे केस कापलेले, तुझ्या साडीचा पदर कापलेला आहे आणि तुला करणी केलेली. आ ओ my दक मजाने तब्येत होय की पोलका बी ढिल्ला व्हायला लाग्यात चालू माच हाय का ब सांग राहू मी म्हणा घरना अनुभव. मी बट गाव माईन फिरीश नेऊन मन भाऊ जाय वट्टावर बसेन रडी राहीन ती. म्हणतो वहिनी काय झालं? काय नाही म्हणे भाऊ साधू बाबा येलो होता म्हणे. म्हणतो मग तो साधू सांग राहता, ताई तुमना पायनी माटी उचलेले, साडीना पदर कापेले, तुमना बाले कापेले, तुमले करणी करेले असं सांगतात. मी वहिनींकडे खालवर दखू, कारण मन वहिनीन तब्येत अशी आहे ना, आत्तेपर्यंत आमना घरमा छदोतीस मुडेल खुर्च्या पडेल बट्टात मोठा कस अंदाज लायल्या कशी होईना असं. हा मग हाय गे नाही ना मुकला गार आहे ना. सदोतीस खुर्च्या मोठा केल्या जाते तवच पाहिन करणार सांगतेस मी वहिनी येईल बसाडणार आहे ना, ना खुर्च्यास मग खुर्च्या तीन चार खुर्च्या ठेवत जाऊन वहिनीला बसाडत जाऊ भाऊ, कारण एकली खुर्ची मुडीत टाकस अशी दांडगी बाई आहे म्हणून वहिनीची. म्हणतो वहिनी तुला करणी कोण करीन? हा ना म्हणे भाऊ दखा म्हणे पोलका डिल्ला. म्हणतो वहिनी आहे नको सांगू, तू जर आहे माय पाय सटक ना एका द्वार पडी गे ना त्यांना चड्डीना कलर बदलाय टाकशे तू आणि कमी वस होईत भाऊ देना कितलंच सांगाय असते त्याले. नुसतं इथलंच सांग नाही, इथलं सांगा मग सुद्धा बाई अटकी जातीस त्या साधूस ना त्या करणी कवटाय सांगणारा लोकेश ना, बरोबर आहे ना, कर्मकांड करणारास ना. हो तसं साधू बाबाने सांगितलं, भैया तू तो बहुत दिलदार दिखता है बेटा, पर तुझे तेरे ही लोग फसाते, तुझे तेरे ही लोग फसाते. मस्त पटाली ना त्याला तोपर्यंत बाई चहा लईनी चहा पेवान पहिले सांगत, भैया पूरा कळवण गांव घूम के आया, किसी के पास से एक रुपया नहीं मांगा, पर तू बहुत दिलदार दिख रहा है बेटा, तेरे पास से कुछ मांगने का मन कर रहा है, क्या तू देगा बेटा? ते आऊ सांगस आपलं इथलं चांगलं म्हणेले भारी म्हणेले नाही कस काय म्हणा ना बुवा, काय मांग रहा ना बाबा सांगा ना बाबा. मग साधू सांगा, कछु नहीं बेटा, ज्यादा कछु नहीं मांगेंगे, हम साधु लोग परिक्रमा लगा रहे, नर्मदा परिक्रमा, हम साधु लोगों को भोजन देना है, क्या तू भोजन देगा? मग आपण गरीब लोक राहतास पण आपल्या आईपत जेवाडान बारा मग गैरी रास हो, जेवण कोणी नाही म्हणत नाही, बरोबर आहे की नाही? त्या माणूसले साधारण होता, शेतकरी होता, त्याला असं वाटणं जेवणानं काय मोठी गोष्ट आहे, आपला घरना गहू शेतस, हो घरना गहू शेतस, तांदूळ घरमा जुन्या भरणा पडेल येतस, मला राजकारण संगे काय घेणं देणं नाही भाऊ, मायच्यान मायच्यान सांगत भाऊ, कोण कोणती पार्टी नाही मला काही समजत नाही, मला अजून बी समजत नाही ठाकरे घटना कोणता आणि शिंदे घटना कोणता, मायच्यान कधी काहीच समजत नाही, राजकारण माना रबी समजत नाही, पण तुमले मन तईन सांगस.